मतदार याद्या तपासण्यासाठी काँग्रेसकडून ईगल कृती दलाची स्थापना करण्यात आली आहे. कृती दलात महाराष्ट्रातून डॉक्टर नितीन राऊत यांची निवड करण्यात आली आहे. ईगल महाराष्ट्र आणि देशातील मतदार याद्या तपासल्या जाणार आहेत. महाराष्ट्रापासून सुरू होणार ईगलची तपासणी मोहीम ही महाराष्ट्रापासून सुरू होणार आहे. मतदार याद्या तपासून अहवाल पक्षाकडे सादर केला जाणार आहे. विधानसभेत मतदार यादीत घोळ झाल्याचा काँग्रेसचा आरोप आहे. समितीची पहिली बैठक 5 फेब्रुवारीला दिल्लीत होणार असंही नितीन राऊतांनी सांगितलं.
काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांच्या निर्देशानंतर एक हाय कमिटीचं ईगल समिती ही स्थापन करण्यात आली, ज्यामध्ये 8 काँग्रेस नेत्यांचा समावेश आहे. त्यापैकी एक आहेत डॉक्टर नितीन राऊत Nagpur चे. सर, काय सांगाल, ही नेमकी कमिटी कशासाठी ह्या समितीची स्थापना करण्यात आली आणि त्याचा मूळ उद्देश काय ठेवण्यात आलेला आहे?
निवडणुकांमध्ये सहसा जे मतदार याद्यांमध्ये घोळ निर्माण होतो, लोकसंख्येचे प्रमाण लक्षात न घेता त्याच्यापेक्षा जास्तचे अधिकचं मतदार नोंदणी होणं, असे जे गैरप्रकार असतात, जे उमेदवाराला दिलेली यादी आणि प्रत्यक्षात मतदानाच्या दिवशी दिलेली यादी यामध्ये जो तफावत वगैरे असतो, अशा सगळ्या बाबींमध्ये <clears throat> अभ्यास करून त्यावर समीक्षा करून एक्झॅक्टली काय घडतंय हे समोर आणण्याचा प्रयत्न या समितीचा राहील. महाराष्ट्र एक जर सॅम्पल पाहिलं तर 2019 ते 2024 या 5 वर्षामध्ये 32 लाख मतदार वाढले आणि केवळ 6 महिन्यात लोकसभा निवडणूक झाली आणि विधानसभा निवडणूक या दरम्यान च्या 6 महिन्यामध्ये 48 लाख मतदार वाढलेत. तर हे कुठेही असं डायजेस्ट होण्यासारखं नाही. त्यामुळं कुठंतरी पाणी मुरते अशी परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे.
जे महाराष्ट्रातील ज्या विधानसभेच्या निवडणुकी झाला त्यावर काँग्रेसने सुरुवातीपासून आक्षेप घेतलेला आहे. जी यंत्रणा किंवा प्रक्रिया जी अवलंबिलेली होती, तर मूळ उद्देश म्हणता येईल की आपल्याला महाराष्ट्राचा सर्वात आधी अहवाल तयार करायचा आहे महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीचा.
येत्या 5 तारखेला इंदिरा भवन नवी दिल्लीत बैठक लागलेली आहे. त्या बैठकीमध्ये समितीची कार्यप्रणाली काय राहील, समिती कशा पद्धतीने काम करेल, कोण कुठं व्हिजिट करतील, समिती सगळे मिळून सोबत जातील का, आणि या सगळ्या बाबींवर चर्चा होऊन त्या पद्धतीने त्याची कार्यपद्धती ठरेल आणि आम्ही त्यानुसार काम करू. यामध्ये निवडणूक आयोगाला सुद्धा काय बोलायचं, कसं करायचं हे सुद्धा विषय आहेत, तर त्याची कायदेशीर बाब सुद्धा समजून घेणं आवश्यक आहे. या सगळ्यांची समीक्षा यामध्ये होईल.
कॅमेरामॅन मंगेश हस्तकसह जितेंद्र शिंगाडे, pudhari news, Nagpur.